दुर्गवीर प्रतिष्ठान'कडून करण्यात आलं तालुक्यातील विविध शाळांना लॅपटॉपचं वाटप. दुर्गवीर प्रतिष्ठानचे संस्थापक संतोष हसुरकर, संग्राम कुपेकर यांच्या उपस्थितीत झाला कार्यक्रम. खेडोपाड्यातील गरिबांची मुले जगाशी जोडली जावीत हा संघटनेचा उद्देश. दुर्गवीर प्रतिष्ठानच्या वतीने आज तागायत विविध गडकिल्ल्यांवर गड संवर्धनाचं कार्य अखंडपणे गेली सोळा वर्ष सुरू आहे. त्याचबरोबर विविध सामाजिक उपक्रमांतर्गत खेडोपाडी गरजू गरीब समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी मदत कार्य देखील केलं जातं. त्यामध्ये कपडे वाटप, घरगुती भांडींसह इतर साहित्य वाटप, सोलर लॅम्प वाटप, गरीब विद्यार्थ्यांना वह्या पुस्तक, दप्तर, स्वेटर वाटप, शाळांना संगणक वाटप, आर्थिक दुर्बल घटकांना मोफत आरोग्य सुविधा असे अनेक उपक्रम राबवले जातात. चंदगड तालुक्यात सुद्धा किल्ले कलानिधीगड महिपाळगडावर दुर्गवीर मार्फत गेल्या आठ वर्षांपासून गड संवर्धन कार्य सुरू आहे. यात अनेक महत्त्वाची कामे दुर्गवीरांनी करून दाखवली. आता संस्थेच्या सी एस आर उपक्रमांतर्गत आणि मॉर्निंग स्टार या कंपनीच्या सहकार्याने जिल्ह्यातील गडघेऱ्यातल्या शाळांना लॅपटॉपचे वाटप टप्प्याटप्प्याने सुरू केले आहे. या अंतर्गत चंदगड तालुक्यातील विविध शाळांना विद्यामंदिर तडशिनहाळ येथे लॅपटॉपचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून दुर्गवीर प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष संतोष हसुरकर, भाजपा राज्य कार्यकारिणी सदस्य संग्रामसिंह कुपेकर, डॉक्टर सारंग शेटे आदींची उपस्थिती होती. यावेळी माडवळे, तुर्केवाडी, तडशिनहाळ, गुडेवाडी, जंगमहट्टी, मजरे कार्वे, सुंडी येथील मराठी विद्यामंदिरच्या मान्यवरांच्या हस्ते लॅपटॉप संच देण्यात आले. हे लॅपटॉप संच देण्यामागचा उद्देश एकच की खेड्यापाड्यातील गरीब मुले सुद्धा जगाशी जोडली जावीत, पुस्तकी ज्ञानासोबत मुलांचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठीचा हा उपक्रम राबवत आहोत असे दुर्गवीरचे कोल्हापूर जिल्हा प्रमुख संदीप गावडे यांनी सांगितले. संग्राम कुपेकर यांनीही मनोगत व्यक्त केलं. या कार्यक्रमासाठी खजिनदार सुरेश उंडरे, महेश सावंत, चंदगड तालुका प्रमुख कृष्णा सुप्पल, सल्लागार राजाराम पाटील, समन्वयक दिगंबर भाटे, भगवंत निवगिरे, ज्ञानेश्वर बोकडे, एकनाथ सुभेदार, संभाजी गावडे, नितेश गावडे आदी दुर्गवीरांसह सर्व शाळांचे शिक्षक, ग्रामस्थ, विद्यार्थी उपस्थित होते.